नमस्कार. एक शिक्षक बंडू नावाच्या विद्यार्थ्याला म्हणतो, गणित कधी चुकत नसतं, गणित कधी चुकत नसतं. बारा माणसांना एक घर बांधायला एक दिवस लागत असेल, बारा माणसांना एक घर बांधायला एक दिवस लागत असेल, तर तेच घर एक माणसाला बांधायला बारा दिवस लागतील. तेच घर एका माणसाला बांधायला बारा दिवस लागतील. बंडू, तू एखादं उदाहरण दे पाहू. बंडू, तू एखादं उदाहरण दे पाहू, असं शिक्षक सांगतात. बंडू म्हणतो, एक बोट जे अंतर सहा दिवस जाईल, एक बोट जे अंतर सहा दिवस जाईल तेच अंतर सहा बोटी एका दिवसात जातील. तो काय म्हणतो पा, एक बोट जे अंतर जायला सहा दिवस लागतील तेच अंतर सहा बोटी एका दिवसात जातील, एका दिवसात जातील. धन्यवाद.